नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला थोड्या वेगळ्या प्रकारची एक बॅग शिकवणार आहे. इथं अशा आतल्या बाजूने मी चेन लावली आहे आणि उलट सुलट असं मी विणल्यामुळे इथे आपल्याला आतल्या बाजूने पायपिंग पण करायची नाहीये. एकदम साधी सोपी अशी ही बॅग आहे. तुम्ही टिफिन बॅग म्हणून पण ह्याचा उपयोग करू शकता. बघा, हा बेस पण तुम्ही बघा, खूप सुंदर असा बेस आपला तयार झाला आहे. कशी वाटली बॅग मग, छान आहे ना? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सुंदर अशी बॅग बनवण्यासाठी मी असा हा आयताकृती भाग घेतला आहे पीस, आणि त्याच्या आतमध्ये एक प्लॅस्टिकची पीस बॅग लावून खालती अस्तर लावून घेतला आहे. हम्म आणि चारी बाजूने शिवला आहे. आता त्याचं मी तुम्हाला माप सांगते. बघा, हे आहे बावीस इंच बाय सतरा इंच, बावीस बाय सतरा इंचाचा आहे. हो का. आता आपण काय करणार आहे, ह्याच्याशी मधोमध घडी घालणार आहे. इकडे सतरा इंच पाहिजे आणि बावीस इंचापासून आपण हे दुमडणार आहोत. ठीक आहे. आता इकडे मी चारही कोपरे कोपऱ्यांना दोन दोन इंचाचं माप घेणार आहे. हो का, दोन इंचाचं मी मार्किंग करून घेतलं आहे. हम्म आता हे चारही कोपरे आपल्याला दोन दोन इंचाचे कापून घ्यायचे आहेत बरं का. चारही कोपरे कापायचे आहेत आपल्याला, नीट लक्ष देऊन बघा. बघा, आता हे चारही कोपरे मी कापून घेतलेले आहे. बघा, अशा प्रकारे आपलं अशा प्रकारे आपण कटिंग केल्यावर हे असे चारही कोपरे कापलेले दिसतील. आता हे दोन बंद घेतलेत आहे मी. आता बंदाचं माप सांगते मी तुम्हाला. बंद घेतले बावीस इंच बाय एक इंच. आता काय करायचं, हे जे कोपरा कट केलाय ना आपण, तिथून आहे ना चार इंच आतमध्ये घ्यायचंय. हम्म आणि इकडनं पण चार इंच आतमध्ये घेणार आहोत, म्हणजे माप करणार आहोत. आणि मग आता तिथे ना आपण हा जो बंद आहे असा हा दुम थोडासा हे करायचा आणि त्याच्या इथे असं चौकोन शिवून घ्यायचं. तशीच ही दुसरी बाजू पण थोडीशी अशी दुमडून त्या बाजूला असं चौकोन, हो का, आता इथे अशी चौकोन शिलाई मारून घ्यायची. हम्म अशा पद्धतीने दुसऱ्या बाजूला पण आपण बंद लावून घेणार आहोत. हे जे कट केलंय ना तिथून चार इंच आतमध्ये घेतलेलं आहे आपण. चला तर मग बंद लावून घेऊया. आता अशा प्रकारे बंद माझे लावून झालेले आहेत बरं का. हो का. हम्म आता काय करायचंय पुढे, आता पुढे ना मी हे ह्याच हे म्हणजे ह्याच आकाराचा एक परत अजून एक अस्तरचा पीस घेतलेला आहे. आता तो आपण काय करणार आहोत, इथे सरळ बाजूने ठेवणार आहोत असा. अशा पद्धतीने ठेवणार आहे आणि चारी बाजूने शिवून घ्यायचे. फक्त इथे जे आहे ना एवढं दोन ते ती अडीच इंच आपण शिवणार नाहीये, बाकी चारी बाजूने हा पीस आपण शिवून घेणार आहोत. लक्षात घ्या बरं का, फक्त दोन ते अडीच इंच आपण इथं बिना शिलाई तशीच ठेवणार आहोत आणि बाकी इकडं शिवून घेणार आहोत. ठीक आहे, कळलं ना? त्याप्रमाणे आता आपण शिवून घेऊया. आता अशा पद्धतीने मी हे शिवून घेतलं आहे. हो का? हम्म. आणि आता इथे मी अशी रिकामी जा म्हणजे न शिवलेली जागा अशी ठेवली. आता इथून आहे ना आपण हे सरळ करणार आहोत. हो का? आता मी हे सरळ केलंय. हे सगळे कोन आहेत ना नीट आपल्याला व्यवस्थित बाहेर काढायचे बरं का. असे जर राहिले असेल तर नीट एखादी पेन वगैरे घालून किंवा अशी लांब अशी वस्तू घालून हे कोन आहेत ना असे नीट बाहेर काढायचे आहेत. ठीक आहे. आता इथून सगळीकडनं आपण ह्याच्यावर आहे ना एक दाब दाब शिलाई मारणार आहोत. हे असं आतमध्ये पण घ्यायचं आणि इथे पण एक दाब शिलाई मारायची. हम्म. आणि ही दाब शिलाई मारून झाली की जे हे बंद आहेत ना, हो का, हे जे बंद आहे ना त्या बंदाची इथून एक सरळ शिलाई मारून घ्यायची आपण. हम्म. ठीक आहे. ते सगळीकडे मी दाब शिलाई मारून घेतलेली आहे. हम्म. आता काय करायचं, हे असं उलट करायचं आणि बरोबर ह्या दोन लाईन ह्या हे दोन लाईनी अशा शिवून घ्यायच्या. हम्म. कडेच्या दोन लाईनी ह्या शिवून घ्यायच्या. आणि हे शिवून झाले की हे हे त्रिकोण पण होतं, हे शिवलं की मग हे त्रिकोण जे आहे ते असं इथे शिवून घ्यायचं आपण. हम्म. अशा पद्धतीने शिवून घ्यायचं. आपल्याला इथे आतमध्ये पायपिंग करायची आता गरज नाहीये, काय फक्त हे दोन शिवून घ्यायचं आहे. हम्म. चला तर मग शिवून घेऊ. ह्या पहिले सरळ लाईन शिवून घ्यायच्या, नंतर हे आपण कॉर्नर शिवून घेणार आहोत. तर हे कडेचे दोन्ही भाग आणि हे कॉर्नर माझे शिवून झालेले आहेत, हो का. हम्म. आता आपण बॅग सरळ करूया. आता ही बॅग आपण सरळ केली आहे. आता आपण इथे ना चेन लावणार आहोत. आता इथे आपण ही जी शिलाई मारली ना तिथे चेन लावायची आपण, नीट बघा तुम्ही. आता ही चेन आहे ना मी पंधरा इंचाची चेन घेतलेली आहे. किती इंच? पंधरा इंच. आता ही अशी उघडायची आणि इथे दोन्ही बाजूला कडेला अशी थोडी थोडी सोडून एक एक इंच सोडून इथे अशी शिलाई मारून घ्यायची. हम्म. आणि त्याच पद्धतीने ह्या बाजूला पण दोन्ही बाजूला एक एक इंच सोडून अशी शिलाई मारून घ्यायची हम्म चेनला. ठीक आहे. अशा प्रकारे ही चेन आपण शिवून घेणार आहोत. चेन माझी शिवून झाली आहे, तुम्ही बघू शकता हे का अशा पद्धतीने ही चेन मी लावलेली आहे. फक्त आता त्याच्यामध्ये रनर घालायचा आहे. आणि आता आता आपण कसं आहे, आता हे चेन इथे उघडीच आहे, रनर आपण घातलं तर निघणार, मग आपल्याला इथे दोन्हीला आपण पायपिंग करणार आहोत.
तर पहिल्यांदा आपण ह्याच्यामध्ये रनर घालून घेऊया चैनीमध्ये. हो का, आता इथे चैन मी रनर घालून घेतलेला आहे चैनीला. आता इथे काय करायचं आहे बघा, असं मी एक आता ह्याच कापडाचा एक पीस घेतलेला आहे. आता तो पीस इथे शिवून असं ह्याला अशा पद्धतीने शिवून इथे असं पायपिंग करून घेणार आहे. हं, हो का, अशाच पद्धतीने इकडे पण पायपिंग करून घेणार आहे. ठीक आहे, मी दोन्ही बाजूला पायपिंग करून घेतलेली आहे बरं का. आता आपली अशा प्रकारे ही बॅग तयार झाली आहे. आतमध्ये स्पेस पण तुम्ही बघू शकता. तुम्ही टिफिन बॅग म्हणून पण ह्याचा वापर करू शकता. हे बघा, बेस पण एकदम चांगला मोठ्या पद्धतीने आपला तयार झाला आहे. ठीक आहे, कशी वाटली बॅग मग? छान आहे ना? चला तर मग पटकन बनवायला घ्या. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.